नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये खूप साऱ्या दिवसांनी म्हणजे बऱ्याच दिवसांनी अपडेट आलेला आहे. तो सगळ्यांनी प्लेस्टोअरमध्ये जाऊन पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला अपडेट करा आणि अजिबात टेन्शन घेऊ नका की अपडेटमध्ये आणखी तुमचं काम वाढलं असेल तर असं अजिबात नाही. फक्त त्या अपडेटमुळे आपल्याला काही गोष्टी या समजणार आहेत, आपल्याला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. बघा, माझं पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन हे अपडेट झालेलं आहे. 21.1 हा अपडेट आलेला आहे, तर सगळ्यांनी अपडेट करा. आता त्या अपडेटमध्ये नेमकं काय आलेलं आहे हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करते. बघा, अशा पद्धतीने पोषण ट्रॅकरला आपण अपडेट केल्यानंतर प्लेस्टोअरमधून जर गेलो तर आपल्याला जो झालेला बदल असतो तो तो बदल आपल्याला समजतो. बघा, आता 1 नंबरचा जो बदल आहे, colour coding, new UI introduced on list page. तर मग आपलं जे पेज आहे, लाभार्थींचं जे पेज आहे, तर त्याच्यामध्ये आता कलर कोडिंगचं हे नवीन ऑप्शन आलेलं आहे किंवा तुम्हाला ते वर दिसणार आहे. ते कुठं काय हे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सगळं समजवणार आहे. फक्त व्हिडिओ पूर्ण पहा आणि जास्त टेन्शन घ्यायचं बी नाही. त्याच्यामध्ये आपलं कुठलं काम देखील वाढलेलं नाही, फक्त आपल्याला ते कळणार आहे. त्याच्यानंतर दुसरं आहे, consent text is added if the device is in debug mode. तर हा देखील एक बदल झालेला आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये देखील मी तुम्हाला सांगणार आहे. THRSM data तिसरं आहे, THRSM data syncing issue from offline mode is fix. म्हणजे आपण जे ऑफलाईन भरतो हे देखील मी तुम्हाला दाखवणार की आपल्याला भरताना अडचण येते आणि समजा ते भरल्यानंतर आपण कशा पद्धतीनं रेंजमध्ये आल्यानंतर करू शकतो, हे देखील आलेलं आहे. त्याच्यानंतर चौथा आहे, Aadhaar verification error message issue has been fix. म्हणजे आता जो आपल्याला आधारला जो इरर येत होता तर ती देखील अडचण दूर झालेली आहे. आणि ॲप ऑप्टिमायझेशन हे पाचवं, हे आपण ज्यावेळेस प्रत्येक अपडेट येतात तर त्या अपडेटमध्ये आपल्याला ॲप ऑप्टिमायझेशन हे झालेलं असतं, म्हणजे काही किरकोळ बारीक ज्या अडचणी असतात तर त्या गेलेल्या असतात. अशा पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये जर आपण बघितलं तर चार प्रकारचे अपडेट हे आलेले आहेत. व्हर्जन 21.1 तुम्ही बघू शकता. आता आपल्याला बाहेर जाऊन पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला मध्ये आता काय काय बदल झाला आहे तो बघून घ्यायचा आहे. तुम्ही प्लेस्टोअरमध्ये जा आणि त्या ॲप्लिकेशनला आधी अपडेट करून घ्या. आपण इथं ओपनमध्ये जाऊन देखील पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये जाऊ शकतो किंवा तुम्ही डायरेक्ट बाहेर जाऊन पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर क्लिक केलं तरी तिथून देखील आपण करू शकतो. आता ही लाडकी बहीण योजना आल्यापासून बहुतेक आपलं कामावर आपण दुर्लक्ष होऊ देऊ नका, कारण आपले हे मेन काम आहे. ते फॉर्म भरणं देखील सोपं झालेलं आहे. ज्याला शक्य असेल त्यांनी भरा, अन्यथा ग्रामपंचायतमध्ये आता पोर्टल सुरू झालेलं आहे आणि पोर्टलच्या माध्यमातून तुम्हाला ते जे ऑनलाईन फॉर्म आहेत तर ते ग्रामपंचायत स्तरावर भरले जाणार आहेत. त्याच्यामुळे आपण कोणीही त्या गोष्टीचं टेन्शन घेऊ नका, पण आपले जे रेग्युलर काम आहे तर ते काम आपण अवश्य करा. आणि ज्यांच्याकडनं भरलं जात असेल, कारण की आता इझी फॉर्म भरले जात आहेत आपल्या देशदूत ॲपमध्ये देखील, तर त्याच्यामध्ये जर तुम्हाला ज्याला शक्य असेल, ज्यांना भरता येत असेल त्यांनी भरा आणि ज्यांना भरता येत नसतील त्यांनी नाही भरलं तरी कुठलाही प्रॉब्लेम नाही, कुठलाही दडपण नाही. ते फॉर्म सरळ ग्रामपंचायतमध्ये जमा करून द्या. ग्रामपंचायतमध्ये आणि सेतूमध्ये ते आता भरले जातील, कारण की आजपासून पोर्टल हे सुरू झालेलं आहे, त्याचं उद्घाटन झालं आणि आता पोर्टलच्या माध्यमातून ते भरलं जाणार आहे. त्याच्यामुळे कोणी टेन्शन घेऊ नका. आता जे आपण नेहमीच रेग्युलर काम करतो तर याच्यावर आपलं फोकस करणं महत्त्वाचं आहे. मला माहिती आहे की आपल्या कार्यालयामार्फत आपल्याला सांगण्यात येत आहे, आपल्याकडे वेगवेगळे येतात, ग्रामपंचायतमार्फत आपले आकडे घेतले जातील, तर ते आपल्या अंगणवाडी केंद्रामध्ये फॉर्म आले ते जमा करा आणि ते फॉर्म त्यांच्याकडे सबमिट करा. एवढंच आपल्याला करायचं, बाकीचं टेन्शन घ्यायचं नाही. आणि ज्याला भरता येत असेल त्यांनी भरा, कारण ते भरल्यानंतर काही दिवसांनी आपल्याला पैसे 50 रुपये हे मिळणार. त्याच्यामुळे न्यूट्रल मी तुम्हाला दोघी बाजू सांगते, तुम्हाला आवडलं तर तुम्ही ते करू शकता. आता आपण ओपनमध्ये क्लिक करून आपला जो अपडेट आलेला आहे, ओपनमध्ये क्लिक केल्यानंतर जो अपडेट आलेला आहे तो आपण बघून घेऊ. तर बघा, सर्वप्रथम आपल्याला जो अपडेट आहे, जो कलर कोडिंग जो 1 नंबरचा आहे तर तो आपल्याला गरोदर माता 0 ते 6 महिने, 6 महिने तर 3 वर्ष, 3 ते 6, तर ह्या जे चारही मॉड्यूल आहेत तर यांच्या संदर्भात तो बदल झालेला आहे. आता आपण एक मॉड्यूल ओपन करू आणि त्याच्या संदर्भामध्ये आपण बघू. आता हे गरोदर माताचं मॉड्यूल मी ओपन करणार. ज्यावेळेस तुम्ही अपडेट करणार तर तुम्हाला अशा पद्धतीनं बदल झालेला हा दिसेल. बघा, हे तुम्हाला वर पेज दिसत आहे, बघू शकता. इथं 3 प्रकारचे कलर आहेत. What do the colour on this page, मग आपल्याला त्याच्यासाठी याच्यावर क्लिक करायचं आहे. नेमकं काय आहे मग फक्त बघून घ्या, बाकीचं टेन्शन घेऊ नका. आणि हे आपल्याला स्क्रीनवर दिसण्यासाठीच आहे, बाकी याचं तुम्हाला काहीच करायचं नाही. आता हे समजण्यासाठी तुम्हाला याच्यावर क्लिक करायचं आहे, आपल्याला काही करायचं नाही, फक्त समजून घ्या. तिथं ऑलरेडी ते आहे, फक्त ते आता त्यांनी कलर कोड केलेला आहे, बाकी काहीच नाही. आता बघा, याचा अर्थ हे तुम्हाला वरचं दिसत आहे, बघा तुम्ही बघू शकता. इथं आपल्याला टायमर दिलेला आहे, महिना दिलेला आहे आणि तेवढे आठवडे दिलेले आहेत. तर बघा हा टाईम म्हणजे बघा जे ग्रीन चिन्ह आता ज्या मातेच्या राऊंडला ते वर स्क्रीनवर आहे, त्या मातेच्या समोरच आहे, फक्त त्याचं त्यांनी अशा पद्धतीने आपल्याला आता स्पष्ट करून दिलेलं आहे. तर बघा, ज्यांचं ग्रीन आहे म्हणजे 0 ते 3 महिन्याची जी गरोदर माता आहे किंवा आपण ज्याला 0 ते 13 आठवडे, बघा हे आठवडे आहेत तिथं, तर 0 ते 3 महिन्याची जी माता आहे तर तिच्या पुढे हे ग्रीन दिसणार, म्हणजे ती 3 महिन्याची गरोदर माता आहे असा याचा सरळ अर्थ होतो. त्याच्यानंतर हे जे तुम्हाला पिवळं दिसत आहे तर 3 ते 6 महिने म्हणजे ती माताचा जो कालावधी आहे, गरोदरपणाचा जो कालावधी आहे, ज्याला आपण तिमाही असतात आपले पहिले 0 ते 3 महिने, तर हे आपण पाहिलं. त्याच्यानंतर दुसरं 3 ते 6 महिने म्हणजे तिमाहीमधला हा दुसरा मधला टप्पा किंवा त्याला आपण 14 ते 27 आठवडे म्हणूया. 3 तर म्हणजे आठवड्यांमध्ये पण आपल्याला इथं दिलेलं बघा, इथं वीक दिसत आहेत, वीक म्हणजे आठवडे, महिने मराठीतच आहे, आणि टायमर म्हणजे हा कालावधी, म्हणजे आपला जो कालावधी असतो गरोदर मातेचा कालावधी 9 महिन्यापर्यंतचा जो कालावधी असतो त्याच्यातले हे टप्पे आहेत, त्याच्यातला हा दुसरा टप्पा. मग आपली जी गरोदर माता 3 महिने तर 6 महिन्याच्या कालावधीत असेल तर तिच्या पुढे पिवळं चिन्ह दिसेल, म्हणजे ती माता आपण त्या आठवड्यामध्ये किंवा त्या याच्यात आहे हे तो कलर आपल्याला सांगतो असा याचा अर्थ आहे. ते वरच आहे, फक्त समजून घ्या. हे आपल्याला माहिती म्हणून असणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या याच्यात काहीच करायचं नाही. आणि हा तिसरा जो आहे टप्पा तो तुम्ही बघून घ्या, त्याच्यामध्ये आपल्याला लाल आहे, याचा अर्थ ती माता 6 महिने तर 9 महिन्याच्या कालावधीतली आहे. म्हणजेच त्याला 27 ते 42 जे आठवडे आहेत, वीक जे म्हटलं गेलं, तर ती 27 ते 42 आठवड्याच्या दरम्यानची माता आहे, तर तिच्यासमोर हे लाल येणार. म्हणजे ही माताला आपल्याला गृहभेटी देखील या माताला वारंवार द्यायच्या आहेत. तिला डिलिव्हरीनंतर डिलिव्हरीसाठी कशा ठिकाणी जाणं वगैरे या सगळ्या गोष्टी आपल्याला सांगायच्या आहेत. आणि त्या मातेला प्रसूती दरम्यान कशी काळजी घ्यायची, त्याच्यानंतर स्तनपानाचं महत्त्व, म्हणजे हे साधारणतः आपल्याला सांगायचं आहे. पण आपल्याला एक्झॅक्टली ती माता किती महिन्याची आहे हे आपण त्या मातेच्या याच्यावर क्लिक केलं का आपल्याला कळतं. त्याच्यानंतर परत याच्यावर जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्ही बाहेर याल. फक्त हे आपल्याला समजण्यासाठी आहे. त्या फुलीला क्लिक केला का तुम्ही बाहेर येऊ शकता. तर बघा आता इथंच तुम्ही बघू शकता की बघा ही जी माझी सातव्या, इथं आपल्याला दिसत आहे की सातवा महिना सुरू आहे, म्हणजेच आपल्याला जो आपला दुसरा टप्पा, तिसरा टप्पा सुरू झाला तर तो टप्पा त्या मातेचा आहे. तर इथं तुम्ही ग्रीन बघू शकता. ग्रीन म्हणजे ही माता 3 महिन्याची आहे. आता ही माता बघा ही रेडमध्ये आहे, म्हणजे ही माता जो आपला टप्पा आहे 6 ते 9 महिन्याचा त्याच्यातली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला वरच दिलेलं आहे, फक्त त्यांनी आता ह्या पद्धतीने कलर कोडिंग करून तुम्हाला म्हणजे आपल्या सगळ्यांना सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघा अशा पद्धतीने हा पहिला बदल झालेला आहे. आणि हाच बदल मुलांच्या बाबतीमध्ये थोडं मात्र त्याचं वेगळं आहे. आता आपले 3 मॉड्यूल आहेत मुलांचे, त्याच्यातले एक कुठल्याही मॉड्यूलवर आपण जाऊन जरी क्लिक केलं तर आपल्याला दिसणार आहे. आता मी समजा 3 ते 6 मॉड्यूल घेते, कुठल्याही मॉड्यूलला क्लिक करा, अगदी सेम परिस्थिती आहे, वेगळं नाही. तर इथे देखील ते वर पेज आलेलं आहे. आपल्याला काहीच करायचं नाही, फक्त आपल्याला समजण्यासाठी आहे. परत आपल्याला इथंच क्लिक करायचे. हे जे आहेत याच्यामध्ये मात्र तुम्हाला कलर जास्त दिसत असतील तर ते नेमके कशाचे, फक्त एवढंच समजून घ्या, कारण तेच जर तुम्हाला समजलं तर तुम्हाला आपल्या मुलांचं ग्रेडेशन समजणार आहे. त्याच्यासाठी हे कलर आहेत जे तुम्ही वारंवार विचारत होते तेच आता व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगते. फक्त व्यवस्थित बघा आणि समजून घ्या, काहीही करायचं नाही, फक्त तुम्हाला ते समजून घ्यायचं आहे. तर बघा आता याच्यावर आपण क्लिक करणार. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीनं पेज ओपन होणार. बघा इथं दिसत आहे आपल्याला स्पष्ट. बघा जर बालकाचं जर रेड असेल कलर तर बघा severe acute malnutrition, malnutrition म्हणजे सॅमचं बालक जे असेल त्याला या अशा पद्धतीनं लाल येणार आहे. श्यामचं जर बालक तुमचं असेल तर तो जो हा राऊंड आहे बघा खाली बालकाचा दिसत आहे तो लाल येणार आहे, म्हणजे डार्क लाल हा असेल. त्याच्यानंतर जर पिवळ्या कलरचं असेल, बघा हे पिवळा कलर इथं गोल दिसत आहे पिवळा कलरचा, हे ग्रेडेशन आहे, हे जी कलर कोडिंग आहे तर ही कलरची आहे, ही आधीपासूनच आहे, पण त्यांनी आता आपल्याला ह्या माध्यमातून तुम्हाला फक्त समजावं, आपल्या सगळ्यांना ते समजावं त्याच्यासाठी हे आलेलं आहे. फक्त समजण्यासाठी आपल्याला काही करायचं नाही. म्हणजे तुम्हाला ते बालकाचं जर राऊंड तसं आलं तर तुम्हाला ते नेमकं कुठलं आहे हे तुम्हाला कळण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे, आजचा हा अपडेट आलेला आहे, त्याच्यामुळे तो समजून घ्या. तर बघा याचा अर्थ असा आहे की मॉडरेट ॲक्यूट मेलन्यूट्रिशन म्हणजे हे बालक जर तुमचं पिवळ्यामध्ये असेल तर ते बालक मॅमचं आहे. बघा, इथं वर लालला सॅम आणि इथं मॅम, म्हणजे तुमचा जो राऊंड आहे बालकाचा तो जर लाल असेल तर ते बालक सॅमला असेल. वरचाच राऊंड बघा, हा जो वरचा दिसत आहे बालकाचा, हा राऊंड जर लाल असेल तर तो बालक तुमचा श्यामला आहे. आणि हाच जर राऊंड तुमचा पिवळा असेल बालकाचा तर तो बालक मॅम आहे. आणि त्याच्यानंतर बघा तिसरा कलर आहे, इथं बघू शकता तुम्ही. साधारणतः हा कलर जर हा कलर तुमच्या बालकाचा जर राऊंड असेल बाहेरचं तर हा बालक जाड आहे, याचा अर्थ हा बालक जाड आहे हे आपल्याला समजायचं आहे. आणि हा चौथा जर कलर आला, बहुतेक तो ब्ल्यू निळा दिसत आहे, हा जर कलर आला बालकाच्या गोल राऊंडला तर त्याचा अर्थ समजून घ्या की हे बालक अति जाड म्हणजे लठ्ठ आहे. आणि त्याच्यानंतर हा पाचवा कलर आहे, तोच कलर आपल्याला अपेक्षित आहे. त्याचा अर्थ आहे म्हणजे हा बालक सामान्य आहे, म्हणजे आपलं कुपोषण नाही किंवा आपलं बालक अति जाड पण नाही, जाड पण नाही, अति जाड पण नाही किंवा सॅम नाही, मॅम नाही. जर तुमचं ग्रीनचं चिन्ह म्हणजे आपल्या बालकाच्या नावासमोर म्हणजे बालकाच्या याला राऊंड गोल जर तुमचा ग्रीन असेल, हिरवा असेल तर ते बालक नॉर्मल आहे. तर हेच सांगण्यासाठी, हे दाखवण्यासाठी आता फक्त कलर कोडिंग आलेली आहे, आपल्याला काहीच करायचं नाही. पण आपल्याला याच्यामुळे आता स्पष्ट झालेलं आहे की असं जर रंग असेल तर तो बालक नेमका कुठला, तर हे तुम्हाला कळणार आहे. त्याच्यानंतर ही जी फुली आहे ती फुलीवर क्लिक केलं म्हणजे आपल्याला बाहेर जाता येतं. बघा, आता मी त्याच्यावर क्लिक करणार आणि बाहेर जाणार. आता तुम्ही बघू शकता, आता मी बालकांना स्क्रोलिंग करते, अशा पद्धतीने बघू शकता की माझे बालकं हे साधारणतः सगळेच नॉर्मल श्रेणीचे आहेत. आता माझ्याकडे बघा तुम्ही बघू शकता, ह्या जो राऊंड आहे बघा, आता इथं वरच आहे बघा, आता दोन बालकं आहेत, एका बालकाला येलो कलर आहे आणि एकाला ग्रीन आहे. तर हा ग्रीनवाला जो कलर आहे दर्शवत आहेत, ग्रीनवाला म्हणजे हा नॉर्मल आहे, पण हा जो येलोवाला मुलगा आहे याचा अर्थ हा बालक मॅमला आहे. तर हा बालक मॅमला आहे असा याचा अर्थ, पिवळा आहे म्हणून. तर हेच जर राऊंड तुमचं लाल रेड राहील तर ते बालक तुमचं सॅमला असेल. आणि हेच आणखी ते दोन कलर जे तुम्ही आपण वर बघितले बघा, याच्यातले जे शेवटचे कलर आहेत दोन, तर एक आहे जाड आणि एकदम शेवटचा आहे तो अति जाड म्हणजे लठ्ठ म्हणू त्याला. तर अशा पद्धतीने आपल्याला कलर कोडिंग आलेली, त्याच्यामुळे जास्त टेन्शन घ्यायचं काही काम नाही. जो दुसरा बदल आहे, डिव्हाइस डिबग मोडमध्ये असल्यास संमती मंजूर जोडला जातो. तर त्याच्या संदर्भात फारसं अजून काही मला दिसलेलं नाही याच्यामध्ये ॲप्लिकेशनमध्ये. पण तिसरा जो आहे, जे जसं समजेल त्या पद्धतीने ते व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सविस्तर सांगेल. परंतु आता याच्यानंतरचा महत्त्वाचा जो आहे की ऑफलाईन मोडमधून THR किंवा SM data संक्रमण समस्येचे निराकरण केले आहे. म्हणजे जर आपण ऑफलाईन डेटा भरला, आता समजून घ्या, आता हे माझं नेट चालू आहे ते मी बंद करते आणि ते बंद केल्यानंतर आता THR आहे, समजून घ्या की आपल्याला आता नेटवर्कचा इश्यू असतो आणि त्याच्यामुळे आपल्याला कधी कधी ते भरणं कठीण होतं.
तर बघा, आता एका मातेचं तुम्हाला भरून दाखवते. आता समजून घ्या, भरलेला आहे. आता एकाच मातेचं भरून दाखवते, कारण बाकीच्यांचा THR भरला गेलेला आहे. तर बघा, अशा पद्धतीने आता तुम्ही 7 दिवस टाकली तर पॉकेट टाकली धरून घ्या. तर आता आपण फॉर्म सबमिट करणार. तर फॉर्म सबमिट केल्यानंतर अशा पद्धतीनं आता हे ऑफलाईन मोडवर आहे. तुम्ही जर खाली पाहिलं बघा, तुम्ही बघू शकता हा जो मोड आहे तो ऑफलाईन आहे, म्हणजे विदाऊट नेटचं मी भरत आहे. तर मग आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला काय करायचं, इथं तुम्हाला चिन्ह दिसत आहे ओकेचं, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता हे 2 लाभार्थी मी ऑफलाईन भरलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यानंतर मग आपण काय करणार, नेट हे ऑन करणार. हां, नेट ऑन करा, तुम्ही बघू शकता. आता खाली जर तुम्ही पाहिलं तर you R online, म्हणजे जे आहे ते आता मी नेटवर्क चालू झालेलं आहे. तर मी नेटच्या याच्यामध्ये गेलेली. तर मग आपण काय करणार, आता बाहेर येणार. बघा बघा, लाभार्थी मॉड्यूलमध्ये आले मी, होम पेजला नाही, सॉरी, याला यायचं. आणि ते आल्यानंतर बघा इथं आपल्याला आकडा दिसत आहे. बघा इथं वर वर जर आपण पाहिला तर आपल्याला हा आकडा दिसत आहे, आपल्याला त्याच्यावर क्लिक करायचं आहे. तर मी नेट ऑन केल्याबरोबर ऑटोमॅटिक ती माहिती भरली गेली. म्हणजे तुम्ही ज्यावेळेस मात्र तुमची जर भरली जाणार नाही तर तुम्हाला याच्यावर क्लिक करायचं आहे आणि याच्यावर क्लिक करून तुम्हाला तिथं बघा या ऑप्शनला क्लिक करायचं जिथे मी दाखवलं. आणि बघा हे जे चिन्ह आहे, समजा आता तुमचं ते भरलेलं असेल तर ते तिथं आकडा इथं दाखवेल, मग तुम्हाला इथं क्लिक करायचं, उपक्रमला तुम्हाला क्लिक करायचं, बाकी काहीच करायचं नाही. आणि तिथं क्लिक केल्यानंतर मात्र तुमचे ऑटोमॅटिक इथली जी माहिती आहे ती चालली जाणार आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही जे ऑफलाईन मोडमध्ये काम केलेलं असेल तर ते तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर आधारच्या संदर्भात म्हणजे आधार पडताळणी त्रुटी संदेश म्हणजे ते निराकरण करण्यात आलेलं आहे. म्हणजे आपण ज्याला म्हणतो की आधारचा जो एरर येत होता तर ते त्रुटी आता गेलेली सांगत आहे. आता माझ्याकडे लाभार्थी नाही, त्याच्यामुळे मला ते दाखवणं कठीण आहे, परंतु ते गेलेलं आहे एवढं समजून घ्या. बघा आपला हा मोड आहे तो आधार सत्यापित करा, याच्यातले जे लाभार्थ्यांचा आपण आधार सत्यापित करत आहोत तर त्यांचं तो एरर गेलेला ते सांगतात. आता माझ्याकडे आधार पडताळणी न झालेला लाभार्थी आता माझ्याकडे नाही, त्याच्यामुळे मी ते दाखवू शकत नाही. आणि त्याच्यानंतर शेवटचा आहे ॲप ऑप्टिमायझेशन. पण एकच सांगेल की पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला जर अपडेट आला तो अपडेट तुम्ही अवश्य करून घ्यावा, की जेणेकरून अपडेट केल्याबरोबर आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये काही अडचणी असतात, काही ते दूर झालेले असतात, काम काही वाढलेलं नाही. यावेळेस अपडेट हा चांगला आहे, त्याच्यामुळे लवकरात लवकर अपडेट करून घ्या एवढंच सांगेल. आजच्या वेळेपुरतं एवढंच. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर मात्र चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या येणाऱ्या पुढच्या व्हिडिओ ह्या नवनवीन मिळतील. आजच्या वेळेपुरतं एवढंच. धन्यवाद.